एका आईच्या हृदयात सात वर्षापासून एकच प्रश्न, माझा मुलगा कुठं आहे? सात वर्षापूर्वी हरवलेला तिचा राजू आणि त्याला शोधण्यासाठी अथक प्रयत्न करणारी बीडची पोलीस यंत्रणा. ही आहे एका आई मुलाच्या पुनर्मिलनाची हृदयस्पर्शी कहाणी. पिंपळनेर गावात राहणारे काकासाहेब माळी आणि त्यांची पत्नी ऊसतोड कामगार. घरची परिस्थिती हलाखीची, पण मुलगा राजूच्या भविष्यासाठी त्यांनी त्याला नाळवंडीच्या संगमेश्वर विद्यालयात दाखल केलं. राहण्याची सोय नसल्याने राजू शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्याकडे राहायचा. पण दोन हजार सतरामध्ये एक डिसेंबरच्या सकाळी राजू शाळेत गेला आणि परत आलाच नाही. आईवडिलांचं जग उद्ध्वस्त झालं. मुलगा परत येईल या आशेने त्यांनी पाच वर्षे वाट पाहिली, पण राजूचा काही पत्ता लागला नाही. अखेर दोन हजार तेवीसमध्ये राजूच्या आईने हिंमत करून पिंपळनेर पोलीस ठाण्याची पायरी चढली. तिने आपल्या मुलाला शोधण्यासाठी पोलिसांना विनंती केली. येथून सुरू झाला एक अथक शोध. सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी जाधव यांनी प्रकरण हाती घेतलं. त्यांनी राजूची आई वडिलांची भेट घेतली, त्यांचे अश्रू पाहिले, शाळेत जाऊन माहिती गोळा केली. शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्याशी संपर्क साधला, पण राजूचा ठाव ठिकाणा काही लागेना. मग पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्थानिक गुन्हे शाखेची मदत घेण्याची सूचना केली. पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराम खटावकर आणि टेक्निकल टीमने रात्रंदिवस मेहनत घेतली. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. राजू पुण्यात असल्याचं समजलं. पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन बीडला आणलं. पोलिसांनी काकासाहेब आणि त्यांच्या पत्नीला तातडीने पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवलं. त्यांना काहीच माहिती नव्हती. आणि मग तो क्षण आला जेव्हा त्यांनी आपल्या राजूला समोर पाहिलं. आईने आपल्या मुलाला मिठी मारली. त्या क्षणी पोलिसांचे डोळेही पाणावले. सात वर्षानंतर एका आईचं हृदय पुन्हा जिवंत झालं. ही बातमी फक्त एका पुनर्मिलनाची नाही, तर पोलिसांच्या सहृदयतेची, कर्तव्यनिष्ठेची आणि मानवतेची आहे. Beed पोलिसांनी दाखवून दिलं की त्यांच्या करड्या नजरेमागे एक माणुसकीचा चेहरा आहे. आज राजू आपल्या कुटुंबासोबत आहे आणि बीड पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की माणुसकी आणि कर्तव्य यांचा मेळ घातला तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि अशा प्रेरणादायी बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.